तेव्हा मित्रांनो पाऊस किती जबर चालू झालाय. रानात देखील पाणी किती उभं राहिले बघा. यावा काय नाही, आता इथनं पुढं गुरांचा हाल चालू झालं बघा. गुरांखाली पाणी किती आहे बघा. दोन मिनिटातच नुसतं पाणी पाणी केलंय बघा. प्रमाणाच्या बाहेर पाऊस पडायला चालू झालाय. खरा आता पावसाळा चालू झाला. पत्र कसा आवाज येतोय बघा. हे कोंबड्याचं पिल्लू बघा त्या निवाराला कसं उभा राहिले. त्या पकाव पाणी पडेल तसं निघून जातंय खाली. काय नाही बघा, नुसतं काळ झार आबाळ आलंय. नुसता वाजत गाजत पाऊस आल्यागत आलाय. काय इजा कडाडल्या नाही त्यानं काय नाही, बाद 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 नुसतं वाजलेला पावसाचा आवाज आला तसं चालू झालंय बघा. आणि या गुराखाली सगळं बघा खडूळ झार पाणी. हा अजून देखील गराजतंय बरं का. आता इजा एकदम कडकड कडकड करते त्या. ओ बाई झाडाचं वारं कुणीकडं आहे बघा, झाड कुणीकडं हलतंय तसं. अलीकडला पाऊस असलाय, पाऊस एकदम जबर येतोय बघा.
इकडं पावसाचं पाणी सरळ येतंय ते आमच्या रानात. काय हे सरळ आता घरात तिकडं निघतंय बघा पाणी. हे बघा, निभार झालाय पाऊस, पाणी साठलं वाव. एक तासभर पाऊस चालू होता. हे बघा, पाचच्या मोटरचं पाणी, पाचच्या मोटरचं असेल पाणी होय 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 होय, पाचच्या मोटरचं पाणी. हे बघा, पाणी नाही पाणी नाही प्या म्हणा, पाणीच पाणी. वरनं येतंय पाणी, सरळ जातंय रानात. हे बघा, ही रानात रानात दिसतंय पाणी हो साठलेलं. हे बघा, हे सगळं पाणी आमच्या दारात जातंय या. पाऊस नाही पाऊस नाही, घ्या पाणी म्हणावं आता. आबाळ तर सगळे एक झाले हवा इकडं, सगळे एक झाले आबाळ. आता धारा कशा काढायच्या आणि दूध कशी वाढायची, याडच झालं चांगलं. बस का पाऊस?
नमस्कार मंडळी, कसा पाऊस चालू आहे बघा ना जरा.
ए निभार झालं पावसन.
सगळ्या घरात पाणीच पाणी,
घरात पाणी, दारात पाणी, गुराखाली पाणी,
रानात पण पाणीच पाणी.
चौकड पाणीच पाणी. लय ओरडत होता की पाणी नाही पाणी नाही पाणी नाही. आता
आता मला काय पाण्यानं करायचं होतं
पाणी नाही व.
मग
पाऊस पाऊस म्हणत होता, पाऊस नाही पाऊस नाही.
काय नाही आता मित्रांनो, असं जर राहिलं तर रानाला पाजूर लागायचं इथं. आणि अजून घर असतंय बघा.
आबाळ तर सगळे या काय घर असतं या.
अजून आम्ही दारा काढल्या नाही, त्या दारा काढून असले दूध वाढायचं, कसं जायचं कळ नाही.
कसं जायचं तसंच जायचं, नाहीतर दूध काढून लागणार ते तुंबून चालतंय. गुराखाली पण पाणी साठलंय बरं का मित्र.
पाऊस पाहिजेलच हो, चार तिथं आठ तिथं दहा दिवस अपदा होऊ द्या, पण पाऊस पाहिजे, पाणी पाहिजे. तेव्हा पाणी साठलंय ते घराला सुद्धा पाजार लागते ते आमच्या. तेव्हा इकडे गुराखाली हा गुरांची तर लय आपदा, तेव्हा तिकडं तर किती साठलंय पाणी. चार दिवस आपदा होईल म्हणा खरं, पण काय म्हणणं आहे मग?
आमचं काय म्हणणं नाही,
तुमची काय बुबडी वळायला लागली काय पावसानं?
काय करायचं बघा हे अजून पाऊस काय उघड नाही. दारा काढून दूध वाढून आलं म्हणजे परत टेन्शन नाही. पण काय अवघड व्हायला लागलंय वरचीवर.
कशाचं अवघड झालंय? पाऊस आहे तर सगळं आहे, चार दिवस होईल आपदा होऊ द्या.
गुरांचा हाल चालू आहे तर दुसरं काय नाही मित्रांनो, आमच्या गुरांना नाही निवारा.
तर काय करायचं मग? निवारा नाही त्याला सांगा. आपली तेवढी ही नाही, त्यांना निवारा करण्याजोगी परिस्थिती नाही. गुरं सगळी अशी उघड्यावरच जायची हवा ही, तुम्हाला तर माहीतच आहे सगळं, सांगायचं काय गरजच नाही.
वरनं पाऊस रेमझिम रेमझिम चालू आहे.
गुरासनी बसाय पण येत नाही बघा. पाऊस जर चालू राहिला तर बसा येत नाही,
आता या अपदा होणार आहे गुरांची. न पहिली डबरी पडलेली आहे ती भरलीत ना आता.
गच्च भरली ती.
आता त्या म्हशीकडे मुरुम आहे ती बघा, एक दोन दिवसानं का नाही त्या डबऱ्यातनी टाकून लेवल करावं लागतंय. त्यावेळेस मग येईल तसं पाणी निघून जाते. जरा गोटानं राहिलं म्हणजे गुरं बसते ती.
नाहीतर बांधाय तिकडं गणूची गणू दिनूच्या रानात पटंगणारा तिकडं माळाला वर.
होय तिकडं कुठे टोकून बांधल्या तर चालते त्या, पण तिकडं कुंड्या ये कुठनं न्यायच्या.
कारण की पावसात असं पाणी पावसात जर असं म्हणजे पाणी साठलंय आणि त्या पाण्यात जर आपण आज गुरं तिथं बांधली तर त्यांच्या नाकी अशा पाक अशा ही होते त्या त्यांना हा जिबाळी लागते ते, त्यांना चाला येत नाही, लंगते ती.
गामाजून हिदातून जाते त्या, परत त्यांना चाला येत नाही.
निबार पाऊस झाला, पत्र तर वाईट वाजत होतं. काय आता पाऊस पडायला लागलाय, तळीव मुळीव चांगलं चुंगलं खावावं आहे का नाही?
हाय की आमचा बेत चालू आहे, तुमचा काय नाही.
हम्म
तुम्ही नुसतं आमच्याकडे बघा आम्ही कसं खातोय ते.
तुमच्याकडे आम्ही बघायचं का?
हा
तर ह्या ही बेत तिथं मी चपात्या करून ठेवले ते. ह्या इथं अंड्याच कालवण कुसलो कोट तर सुटलाय बाई. देशी अंड्याचं कालवण केलंय असल्या पावसात. कुठं चाललाय बाहेर आता पावसात बाहेर?
आता नको का गोरा दारा फिरा काढाय, सात वाजले की
धारा काढायच्या त्या.
मग काय अशी ठेवायची ती का?
चला चला काढूया धारा. आता कालवण फिलवण मस्तपैकी केलंय म्हणल्यावर, खाल्लंय म्हणल्यावर नका धारा फिरा काढाय, ताकद आली.
अहो खायचं आहे अजून, खायचं आहे अजून.
आ काय करायचं?
कालवण बनवलंय नुसतं, अजून खायचं आहे.
काय जाय
हा
ताकद येते व
खायच्या आधीच कशाही ताकद यायचे, खाल्लं तर ताकद यायचे.
पावसात पावसात भिजल्यानंतर ना ताकद येते.
आबाळ तर काय बघा, घरात तर घरातनं बाहेर निघू वाटत नाही.
बाहेर निघावंच लागणार आहे. किती जर गरजलं किती जर पडला तर आपल्याला घरात बाहेर निघून शिना बघावंच लागणार आहे गुरांचं. किती जर पाऊस पडला तर धारा काढावं लागणार आहे, त्या वैरण टाकावं लागणार आहे, पावसात जाऊन वैरण आणावं लागणार आहे, सुट्टी नाही. त्यामुळं निर्णय एकच घेतलाय, दोन गाया आणि दोन कारवाडी विकायची ती. पण आता ती वेळ कवा येते या काय माहिती. थांबच म्हणते ते मला, थांबूया मग आता. थांब म्हणते ते म्हणल्यावर थांबणं गरजेचं आहे आपल्याला, आहे का नाही?
एक तर गुरांना दर नाही तर दुधाला दर नाही तर फुकटा पक्षी कशी लोकाला देऊन टाकायची.
फुकटा पाशी देऊ नका, पण दर वाढल्यानंतर नाही विकूया, कारण की आम्हाला तर काय होईना बघा आता.
हम्म.
होय व
मग तर अजून दोन गाय आणून तू बांधतो इथं दावणीला बघतो.
नव्ह, पण पाऊस पडल्यानंतर ना वातावरण हे कसलं भारी होतंय का नाही? आ
बघा हे भारी होतंय, पण चिरंगाट यायला लागली अजून.
तिकडं वंकार दादू हाय ती, तेव्हा ती पाणी जी येतंय ती तुंबती ती. आ ह्यांना काय झालंय भांडणं करायला दोन्ही? हा तेव्हा ती भांडणं करते ती.
पाऊस लय झाला.
काय झालंय?
पाऊस मग पावसाळ्यात त्यांना नेट आली, ताकद गावली.
पाऊस लय झाला काय त्यांना? काय गं म्हणा ना, पाण्याशिवाय काय नाही.
मग
आ पाणी आहे तर सगळं आहे.
आता झाले बघा पेरण्या चालू होते त्या मित्रांनो इकडं. आता झाला पाऊस काळ चालू म्हणल्यावर आता पेरण्या पण हळू नेट चालू होते ते. पण पेरल्यावर जरा आठ दहा दिवस उघडी भेटली मी मका व्यवस्थित उगवती.
आता ते रानातलं काढायलाच आपल्याला किती दिवस लागतंय माहित. मग राहून द्या, काढा मग.
हा
अशा पावसात आता कुठं जायचं वाढायला सांगा? म्हशी तेवढी धार काढते म्हणलं राहून द्या.
काय नाही किटली देतो की भरून डोक्यावर तुझ्या, तू ये वाढून, मी आहे तोपर्यंत घरी.
पावसा पाण्याचं वा सगळ्या वाटला तर पाणी झालं असणार आहे, गाड्या स्लिप व्हायच्या म्हणून म्हणते राहून द्या, कुठं नका.
त्यात आणि त्यात अजून कमी आलत पण लागलं टिपकायला अजून.
नाही आता रात्रभर चालूच राहणार आहे, कमी येत नसतो पाऊस. सुरुवात तर चांगली आहे पावसाची, पुढं अजून कसं होतंय काय माहित नाही, पण सुरुवात तर त्यानं चांगली केली आहे.
कसं होतंय अजून कोणाच ठाऊक.
मध्ये पण दोन दिवस पडला आणि परत ऊन पडलं, वाटलं आता पडतच नाही काय, पण नाही केलं आपलं चांगलं.
काल काय आम्ही थोडी लाकडं कापली ते आज कापायचं म्हणलं, पण आज तर आमचा हातच लाग आलाय. आणि तो काय चालू केलंय बादली घेऊन ये. म्हशी धार काढाय चालू केली काय? हा का धार काढू देत नाही? का धार काढू देत नाही?
नाही काढल्या, सकाळ संध्याकाळ दूध कमी येते ती, त्यामुळे येळेच्या येळेला धारा काढावं लागते त्या.
हा.